संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पलूस शहरातील अनेक रस्ते चिखलमय, महिला, विद्यार्थी, नागरिक हैराण. पलूस शहरातील अनेक रस्त्यांची दुर्दशा झाली असून हलक्या पावसानंतरही हे रस्ते चिखलमय होत असल्याने नागरिकांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागत आहे. शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी, महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांना या चिखलातून ये जा करताना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. चिखलामुळे होणाऱ्या घसरगुंडीमुळे लहान मोठ्या अपघातांनाही निमंत्रण मिळत आहे. शहरातील कन्याशाळा रोड, मार्केट रोड, मुख्य बाजारपेठ रोड, वजन काटा ते शिक्षक कॉलनी रोड आणि कब्रस्तान रोड यासारख्या प्रमुख रस्त्यावर अक्षरशः चिखलाचा रेंदा झालाय. काही ठिकाणी रस्त्यातील खड्डे मुजवण्यासाठी टाकलेल्या मुरमामुळेच अधिक चिखल झाल्याचं चित्र आहे, ज्यामुळे परिस्थिती आणखीन बिघडली आहे. पलूस आमणापूर रोडवरही अशीच समस्या दिसून येते. नागरिकांच्या म्हणण्यानुसार पलूस नगर परिषदेतील प्रशासक राज संपुष्टात येऊन निवडणुका झाल्याशिवाय रस्त्यांच्या या गंभीर समस्या मार्गी लागणं कठीण आहे. सद्यस्थितीत पलूस शहरातील नागरिक चिखलमय रस्त्यांमुळे त्रस्त असून त्यांना दररोज जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. या समस्येवर त्वरित तोडगा काढण्याची मागणी जोर धरू लागली आहे.